नमस्कार मित्रांनो, सरकारी योजना आपल्यासाठी या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत. आजच्या व्हिडिओमध्ये सामाजिक न्याय व विशेष सहाय्यता विभाग महाराष्ट्र शासनाच्या वतीने मोफत पत्र्याचे स्टॉल अर्ज सुरू झाले आहेत. त्यासाठी अर्ज कुठे करायचा, कसा करायचा आणि कोणकोणती कागदपत्रे लागणार आहेत, त्याचबरोबर हा अर्ज करणाऱ्यासाठी पात्रता का आहे या बसी बाबत संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये देण्यात आली आहे. त्यामुळं व्हिडिओ शेवटपर्यंत काळजीपूर्वक पहा. मित्रांनो, आपण सामाजिक न्याय व विशेष सहाय्य विभागाच्या गटई कामगारांना पत्र्याचे स्टॉल देण्याची जी योजना आहे त्या योजनेबद्दल सविस्तर माहिती घेणार आहोत. बघा, राज्य पुरस्कृत योजना आहे ही. सदर योजना एकोणीसशे सत्त्याण्णवपासून सुरू करण्यात आली. दोन हजार सहा ते सात या वर्षापासून सदर योजना संत रोहिदास चर्मकार चर्मउद्योग व चर्मकार विकास महामंडळातर्फे राबवण्यात येते. या योजनेबद्दल जो वेळोवेळी बदल झाला आहे त्याचे शासन निर्णय इथं तीन आहेत आणि ते त्याप्रमाणे या योजनेत बदल करण्यात आला आहे. हे शासन निर्णय आपण डाउनलोडसुद्धा करून घेऊ शकता. या योजनेचा उद्देश काय आहे? महाराष्ट्रामध्ये अनुसूचित जाती प्रवर्गातील पात्रदाने दुरुस्त करणारे व्यावसायिक हे रस्त्याच्या कडेला उन्हातान्हात बसून आपली सेवा देत असतात. या व्यावसायिकांना ऊन, वारा, पाऊस यापासून संरक्षण मिळावे व त्यांची आर्थिक उन्नती व्हावी यासाठी शंभर टक्के अनुदानावर गटई कामगारांना प लोखंडी पत्र्याचे स्टॉल हे पुरवण्यात येतात. एक प्रकारे तुमचं दुकान आहे ते शासन शंभर टक्के अनुदानावर तो पत्र्याचा स्टॉल उपलब्ध करून देते. योजनेची अटी आणि शर्ती काय आहेत? अर्जदार लाभार्थी हा अनुसूचित जातीचा गटई कामगार असावा. लाभार लाभाचे स्वरूप लोखंडी पत्र्याचे स्टॉल विनामूल्य देण्यात येते. तसेच त्यासाठी लागणारे साहित्य खरेदी करण्याकरता पाचशे रुपये अनुदान येते. आता ही योजना जर घ्यायची असेल तुम्हाला तर तुम्हाला संपर्क कुठं करायचा आहे? संत रोहिदास चर्मकार व चर्मउद्योग विकास महामंडळ. लाभार्थी ग गटई कामगार असावा. आणि अर्ज कसा करायचा आहे तुम्हाला, सगळ्यात महत्त्वाचं, संत रोहिदास चर्मकार व चर्मउद्योग विकास महामंडळ समा स म्हणजे सामाजिक कल्याण सामाजिक न्याय विभाग जे जिल्हा स्तरावर असतं तिथं तुम्हाला ऑफलाईन स्वरूपात अर्ज मिळू शकतो. तसेच तुम्हाला जर अर्ज पाहिजे असेल तर आपण या डिस्क्रि व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिंक दिली आहे, त्यावरूनसुद्धा डाउनलोड करू शकता. तसेच आमच्या सरकारी योजना आपल्यासाठी या फेसबुक पेजवर सुद्धा या योजनेचा फॉर्म देण्यात आलेला आहे. तिथेही तुम्ही तो डाउनलोड करून आपल्या जिल्ह्यातील संबंधित समाज कल्याण विभागाला देऊ शकता आणि या योजनेचा लाभ घेऊ शकता. व्हिडिओ आवडल्यास लाईक, सबस्क्राईब आणि कमेंट करायला विसरू नका. धन्यवाद.